नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
बोरी ज्ञानोपासक माध्यमिक विद्यालयाचा निकाल 90.90%. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील ज्ञानोपासक महाविद्यालयाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निकालाची यशस्वी परंपरा कायम ठेवली. इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल 90.90% लागलाय. राधिका जयवंत कदम या विद्यार्थिनीने 94.20% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळविला. द्वितीय क्रमांक शिवानी सखाराम शेगुकर हिने 94% घेऊन मिळवला आहे. तर दिव्यांश आनंद ओझा या विद्यार्थ्याने 93.7% गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळवला. शाळेचे उच्च श्रेणीमध्ये 51 विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये 29 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री गणेशरावजी दुधगावकर, सचिव डॉक्टर सौ संध्याताई दुधगावकर, सहसचिव श्री समीरभाऊ दुधगावकर, मुख्याध्यापिका सौ दुर्गा देशमुख, 10वी परीक्षा प्रमुख प्रशांत भरणे, परीक्षा प्रमुख अशोक भोसले, राजेश ढोबळे व सर्व शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. Dhumakul Maharashtra News चॅनल टीव्हीसाठी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.